मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर आषाढी एकादशीला घरी आणा ही वस्तू आणि ही वस्तू घरी आणल्यावर श्री विष्णूंना ही वस्तू अर्पण करा. तुमच्या मनातली जीही इच्छा असेल, जेही तुम्हाला हवं असेल ते नक्की पूर्ण होईल, नक्की तुम्हाला मिळेल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका पवित्र दिवसाविषयी ज्याचे स्मरण केल्यानेच पापाचं नाश होतं. ज्या दिवशी जर आपण योग्य भक्तिभावाने एक छोटीशी वस्तू श्री विष्णूंना अर्पण केली तर मनातील कोणतीही इच्छा कितीही मोठी असो ती पूर्ण होतेच. होय, हा दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस, विष्णूचा उपासनेचा सर्वोच्च दिवस. आषाढ महिन्यात येणारी शुक्ल पक्षातील एकादशी हीच ती पांडव एकादशी, जिला आपण विठोबा रुक्मिणीच्या पायी वारीत साजरी करतो. या दिवशी उपवास, भजन, कीर्तन आणि भक्ती मार्ग हे सर्व काही श्री विष्णूंना अतिशय प्रिय असते. या दिवशी तुळशीचे पूजन, श्री विष्णूंच्या मूर्तीच्या सेवा, पूजापाठ, शुद्ध मनाने अर्पण केलेली गोष्ट हे सर्व तुमच्या जीवनात चमत्कार घडवू शकते. मित्रांनो, असं मानलं जातं की आषाढी एकादशीच्या नंतर विष्णुदेव हे 4 महिन्यासाठी क्षीरसागरात झोपून राहतात आणि 4 महिने कोणतेही शुभ कार्य होत नाही. म्हणून हा शेवटचा दिवस असतो, ज्याला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात, आषाढी एकादशी सुद्धा म्हणतात. या एकादशीला विष्णूंचे पूजन करण्याचा हा शेवटचा दिवस असतो, कारण मग 4 महिन्यानंतरच विष्णुदेवाचे पूजन होते. आता या दिवशी तुम्हाला एक गोष्ट तुमच्या घरी आणायची आहे. ही गोष्ट म्हणजे शुद्ध तुळशीची माळ. हो, या आषाढीला एकादशीला तुम्हाला शुद्ध तुळशीची माळ घरात आणायची आहे. जर तुम्ही घरात ही माळ बनवू शकत असाल तर तुमच्या घराच्या बाहेर जे तुळशी वृंदावन आहे त्याच्या पानांनी तुम्ही ही माळ बनवू शकतात, किंवा आजकाल जिथे फुलभंडार असतो, जिथे फुल माळा मिळतात तिथे तुळशीची माळा सुद्धा बनवून मिळते, तिथून सुद्धा तुम्ही ती आणू शकता. आणि तुम्हाला बनवता येत असेल तर अतिउत्तम, मग तुम्ही घरीच ती बनवू शकता. ही तुळशीची माळा घरी आणल्यानंतर ही आपल्या देवघरात ठेवायची, हिचे पूजन करायचे आणि नंतर ती माळा तुमच्या घरातल्या विष्णूच्या फोटोला, आता विष्णूचा फोटो हा रामाच्या स्वरूपात असेल, कृष्णाच्या स्वरूपात असेल, बाळकृष्ण असेल, किंवा तुमच्या घरात विठ्ठल रुक्मणी असतील, किंवा तुमच्या घरात सत्यनारायणाचा फोटो असेल, किंवा तुमच्या घरात लक्ष्मी विष्णूचा फोटो असेल, विष्णू, कृष्ण किंवा राम किंवा बाळकृष्ण, कोणत्याही एका फोटोला किंवा मूर्तीला तुम्ही ही माळ अर्पण करायची आहे. मनापासून प्रार्थना करायची आहे. तुळशी देवी ही लक्ष्मीचे रूप आहे आणि जिच्या गळ्यात तुळशी असते तेव्हा विष्णू सदैव त्या घरावर प्रसन्न राहतात. जर तुमच्या आयुष्यात काही अडकलंय, नोकरी, विवाह, संतान प्राप्ती, व्यवसाय, कोणतीही इच्छा असेल तर या दिवशी तुळशीची माळ श्रीकृष्णांना अर्पण करा, श्री विष्णूंना अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करा. नक्की तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या आषाढी एकादशीला घरात तुळशीची माळ आणा, श्री विष्णूंच्या चरणी ठेवा किंवा विष्णूंच्या गळ्यात घाला आणि तुमची इच्छा बोला. कृष्ण, विष्णू, राम नक्की ऐकतात आणि योग्य वेळेला तुमचे आयुष्य बदलतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.